सभापती महोदय, ही जी पुण्याची घटना आहे, मी जास्त खोलात जात नाही कारण अख्ख्या महाराष्ट्राला या घटनेविषयी डिटेल सगळ्या गोष्टी माहिती आहे. परंतु या घटनेमध्ये गृह विभाग, परिवहन विभाग, राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभाग यात एवढ्या विभागाचा कशा पद्धतीनं या विभागामध्ये अनागोंदी आहे हे एका प्रकरणामुळं सभापती महोदय समोर आलेलं आहे. तीनशे चार आणि तीनशे चार अ, मला वाटतं कशा पद्धतीनं आधी तीनशे चार आधी तीनशे चार अ, परंतु आता जे व्हायचं ते सगळं झालेलं आहे. माझं याच्यात एवढंच म्हणणं आहे, वाटतं गृहमंत्री सुद्धा याच्यात म्हटलं की पुण्याची घटना दुर्दैवी आहे, त्यात पुण्याचं नाव बदनाम होऊ देऊ नका, अशा प्रकारची खबरदारी आपण सगळ्यांनी घेतलीच पाहिजे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे निवृत्त I S अधिकारी अरुण भाटियाजी यांनी पुण्याचे जे आयुक्त अमितेश कुमार यांची या प्रकरणात बदली करावी व चौकशी करावी अशी विनंती केली, कारण आपण खालच्या अधिकाऱ्यावर कारवाई करतो आणि मुख्य जे अधिकारी यांना बाजूला सोडतो. त्यामुळे अमितेश कुमार यांच्यावर आपण काय कारवाई केली किंवा काय कारवाई करणार हा माझा प्रश्न आहे. त्याच्यानंतर मद्य परवाना देणारा विभाग आणि परिवहन विभाग, आता आपण मद्य परवाना देणाऱ्या विभागावर करताना हॉटेल पाडताय, पब पाडताय, यांनी हे प्रकार थांबणार आहे का हा माझा प्रश्न आहे. परंतु अमितेश कुमार यांचं एक चांगले अधिकारी म्हणून नाव असताना अशा अधिकाऱ्याकडून मला असं वाटतं गंभीर चूक झालेली आहे. आणि पुण्यात त्याच्याच आधी ट्रकच्या व्यवसायामध्ये सुद्धा ससून हॉस्पिटलमध्ये काय झालं हे सगळं आपल्याला माहिती असताना पुन्हा एकदा रक्ताचे नमुने बदलण्याचा प्रकार इथं समोर आलेला आहे सभापती महोदय. माझ्या या सगळ्या माध्यमातून माननीय गृहमंत्री इथं उपस्थित आहेत. या या जे पाच विभाग आहेत प्रमुख गृह, परिवहन, राज्य उत्पादन शुल्क, वैद्यकीय शिक्षण या विभागात आणि गृह या विभागातील संबंधित अधिकाऱ्यांना आपण फक्त एखादं बार पाडून किंवा त्याचा परवाना रद्द करून हा प्रश्न सुटणार आहे का? आणि आपण छोट्या अधिकाऱ्यावर कारवाई केली, अमितेश कुमार जे पुण्याचे पोलीस आयुक्त यांच्यावर कारवाई करणार का? कारण अरुण भाटियासारखे अधिकारी कधीच अशा पद्धतीनं मला असं वाटत नाही. अरुण भाटियांचं नाव आपल्या महाराष्ट्रात एक चांगले अधिकारी म्हणून निश्चित आहे आणि अशा अधिकाऱ्यांना मानवी हक्क आयोगाला पत्र लिहिले सभापती महोदय, सरकार याची दखल घेणार का?